प्रवरा परिसराचे सुपुत्र आणि सार्वजनिक बांधकाम विभागात कार्यरत श्री.श्याम मिसाळ यांची कार्यकारी अभियंता म्हणून पदोन्नती होऊन त्यांची नेमणूक अहिल्यानगर महानगरपालिका येथे करण्यात आली आहे. स्थापत्य अभियांत्रिकीमध्ये पदवी, स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगमध्ये पदव्युत्तर पदवी आणि सीडॅक संस्थेतून संगणक प्रणाली पदविका प्राप्त केलेल्या मिसाळ यांनी लोणी अभियांत्रिकी महाविद्यालयात प्राध्यापक म्हणूनही कार्य केलंय. त्यांनी नाशिक विमानतळ, विक्रीकर भवन, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, कुंभमेळा विकास कामे अशा महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये मोलाचा सहभाग नोंदविला आहे. दोन हजार सात साली महाराष्ट्र शासनाकडून उत्कृष्ट अभियंता पुरस्कार तसेच विविध संस्थांकडून गौरव मिळविलेले श्री मिसाळ हे कोल्हार बुद्रुक येथील रहिवासी असून त्यांची पदोन्नती हा प्रवरा परिसरातील अभिमानाचा क्षण ठरलाय. श्री.श्याम मिसाळ यांना हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.